नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली वीस क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे एक रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एक रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवकाली सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे पाच रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला अवकाली तीनशे नव्वद क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. लालतूर धुळे आवकाली आहे दहा क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. लालतूर.